नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद नेमकं काय बोलले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपण पाहूयात येत्या वीस मे नाशिक मध्ये मतदान होणार आहे नाशिक मध्ये हेमंत गोडसे उमेदवार आहेत सर्वजण ताकदीने काम करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं यावेळी ते म्हणाले की कमी चेंडूत जास्त रन काढण्याची आम्हाला सवय आहे हेमंत गोडसे यांची ओळख करून देण्याची गरज नाही ते दोन टर्म खासदार राहिले आहेत सगळ्यांचे मनोमिलन झालं आहे यावेळी त्यांनी विजय करंजकर यांचा प्रवेश आतापर्यंतचा मोठा पक्षप्रवेश असल्याचंही सांगितलं माझा आवाज जरा बसलाय रोज खूप भाषण करावी लागतात हेमंत गोडसे यांच्या जोडीला आता विजय आप आलेत त्यामुळे गोडसे यांचा विजय निश्चित आहे विजय करंजकर जसं शेवटपर्यंत तुमचं नाव होतं तसंच शेवटपर्यंत माझंही नाव होतं मी नाही तर दुसऱ्या कुणाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवायचं होतं मात्र स्वतःच टपकन उडी मारून बसले मुख्यमंत्रीच्या पदाच्या खुर्चीवर असं सांगत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला यावेळी त्यांनी शांतीगिरी महाराज यांच्याशी देखील मी बोललो होतो राजकीय पेक्षा आध्यात्मिक क्षेत्रात तुमचं कार्य असलं पाहिजे राजकीय लोकांना तुम्ही आशीर्वाद द्या अशी मागणी मी त्यांच्याकडे केली ते त्यांच्या लोकांशी बोलून निर्णय घेणार असं म्हणाले मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं यावेळी त्यांनी छत्रपती संभाजीनगर बाबत याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली त्यामुळे आता संभाजीनगर आणि धाराशिव हे नाव राहणार आहे अडीच वर्ष सरकारचे काम बंद होतं मात्र आमचं सरकार आल्यापासून जोरात काम सुरू आहे हे सरकार मजबूत आहे पहिले सरकार पडेल असं सांगण्यात येत होतं त्यांच्याकडे फक्त शिव्याशाप आहेत आमच्याकडे विकास काम आहे अनेक जण पक्षात येत असल्याने महायुतीची ताकद वाढत आहे यावेळी त्यांनी कांदा प्रश्न सुटलाय लवकरच निर्यात सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं येत्या वीस तारखेला जी लोकसभेची निवडणूक होते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा प्रचार जोरात सुरू आहे आताही मी दोन तीन बैठका सभा घेऊन आलो आणि यामध्ये महायुती अतिशय ताकदीने एकजुटीने काम करते आहे सर्व पदाधिकारी जे आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत आहेत आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही आता एकतर पहिलं संभाजीनगरमध्ये मी असतानाच एक, एक आनंदाची बातमी मला मिळाली की छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आपण दिलं होतं ते नाव त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती हायकोर्टाने ती याचिका फेटाळली आणि छत्रपती संभाजी नगर नाव नाव हे नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेले आहे धाराशिव देखील तशाच प्रकारचं नाव त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब अशासाठी की महायुतीने हे रित्सर सगळं केलं होतं आणि त्यामुळे तो एक आज आनंदाचा निर्णय आपला झाला आहे गेले दोन वर्षामध्ये महायुतीने केलेल्या राज्यामध्ये काम आपल्यासमोर आहे आपण पत्रकार मित्र सगळे साक्षीत आहात की आमचं सरकार महायुतीचं यायच्यापूर्वी अडीच वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होता सर्व ठप्प होतं सगळ्या याच्यात कामं स्पीड ब्रेकर होता आणि देवेंद्रजीने मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं प्रकल्प सुरू झाले योजना सुरू झाल्या नंतर अजितदादा यांनी मोदीजींच्या नेतृत्वावर विकासावर विश्वास ठेवून या राज्यामध्ये जे काही विकासाचं पर्व सुरू झालं कारण तेही पूर्वीच्या सरकारमध्ये होते मी होतो पण तेव्हाचा कारभार त्यांनाही ते माहीत होता मलाही माहीत होता आणि हा जो काय आपला राज्यातला कारभार राज्याचा विकास राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले सिंचनासाठी जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते आणि म्हणून अजितदादांनी देखील आपल्या सरकारला पाठिंबा दिला हे सरकार अधिक मजबूत झालं पहिलं सरकार स्थापन झालं तेव्हा एका महिन्यात सरकार पडेल व दुसऱ्या महिन्यात पडेल तिसऱ्या महिन्यात पडेल असं रोज म्हणायचं परंतु सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं आता दोनशे आमदारांचं सरकार आहे आणि सरकार अधिक मजबूत होत गेलं त्यांना काही खरं ज्योतिषी काही सापडला नाही त्यांना मी म्हणालो एक ज्योतिषबाई आमच्याकडून घ्या पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप शिवायशाप दुसं काही नाही आणि आपल्याकडे काम आहे आणि दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम या देशाचा केलेला विकास या देशाला अगदी महासत्तेकडे नेण्याचा निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य म्हणजे लोक आदराने घेऊ लागले देशाचं नाव जगात रोशन झालं जी ट्वेंटीसारखी आपल्याला परिषद मिळाली त्याचं अध्यक्षपद मिळालं आणि आज भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्याकडे आणि म्हणून मोदीजींना देखील आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे आणि या देशामध्ये चारसं पाचचा आकडा काढायचा आहे आणि पंचेचाळीस पार आपल्या राज्यातून आपल्याला खासदार द्यायचे दे, आणि त्याच्यामध्ये हेमंत अप्पा गोडसे हा देखील विजयी होईल असा विश्वास मी व्यक्त करतो कारण तर सर्वजण कामाला लागले सर्व महायुक्ती मजबूतीने काम करते विजय अप्पा करा कर पण आज त्यांचा अख्खा सगळा जो काही कार्यकर्त्यांचा संच लोकप्रतिनिधी त्यांनी प्रवेश केला आहे मोठा प्रवेश झाला त्याच्यापूर्वी बबनराव गोलपाणी केला त्याच्यापूर्वी आणखी काही लोकांनी केला आणि त्यामुळे नवीन नवीन सगळे लोक येत आहेत महायुतीची ताकद वाढती आहे आणि त्यामुळे आपले आपा गोडसे यांचा विजय पक्का आहे हे मी या खात्रीने आपल्याला सांगू इच्छितो साहेब आपण संतांची भेट घेतली नेमकी काय चर्चा झाली कुंभमेळाच्या साधू संत स्वतःहून आले होते आपा गोडसे यांना आशीर्वाद द्यायला आणि ते म्हणाले आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत कारण पालघरमध्ये झालेल्या साधू हत्याकांड त्यांनी मला बोलून दाखवलं की जी केस जी आहे ज्या पद्धतीने चालवायला पाहिजे होती दुर्दैवाने सरकारने त्यात लक्ष घातलं नाही मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही घातलं परंतु मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केसमध्ये जे लक्ष घालायला पाहिजे ते आमचं सरकार घालते त्यांच्या परिवाराला देखील बघा पैशाने माणसं परत येत नाही परंतु त्यांचा परिवार उघड्यावर पडू नये ते देखील आम्ही आपल्या सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं याची आठवण त्यांनी आम्हाला करून दिली आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंत गोडसे नाही तर आपण राज्यातले जेवढे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना आमची साधू संतांची वारकऱ्यांची जी काही आखाडे आहे आघाडी आहे वारकरी संप्रदाय या सगळ्यांचा पाठिंबा आहे असा पाठिंबा त्यांनी जाहीर केला कुंभ कुंभमेळ्याच्याबद्दल पण त्यांनी उल्लेख केला कुंभमेळ्याची देखील बैठक झाली आहे ती देखील बैठक आणखी देखील त्याची तयारी त्यांना सांगितलं की काहीही कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर शांतीगिरी महाराजांचा देखील विषय निघाला मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे तर त्यांनाही सांगितलं शांतिगिरी महाराजांना तुम्ही राजकीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं असतं त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे आणि ते म्हणाले तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांच्या समोर मांडतो हेही लोक म्हणाले की सगळेजण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आहे आज आपण मंदिरांचं जन्म करतो आज पंढरपूरचं विकास हा कळत तिथे मोठ्या प्रमाणावर चांगलं देवस्थान स्वच्छता सगळी देवस्थानं जी आहेत प्राचीन मंदिरं आहेत त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर विकास निधी देतो त्यामुळे गडकोट किल्ले छत्रपती शिवाजी महाराज तेही ते काम आम्ही आज घेतले त्यामुळे खूप खुश होते आणि त्यांनी देखील जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे बघा महायुती जी आहे ती महायुतीची ताकद आणि कार्यकर्त्यांचा संच पाहिला तर मला वाटतं कमी चेंडूमध्ये जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आहे आणि तुम्हाला एक सांगतो की लोकांची साथ आहे लोकांनी ठरवलं आहे आणि जे काही मधलं झालं कधी कधी काही गोष्टी होतात राजकीय समीकरणं असतात परंतु आता हेमंतप्पा गोडसे जे आहेत हे लोकांना भेटत होते ते परिचित आहेत त्यांचा परिचय करून देण्याची आवश्यकता नाही दोनदा खासदार राहिलेले आहे त्यामुळे त्यांचा विजय पक्का आम्हाला कुठलीही अडचण याच्यामध्ये येणार नाही कारण ऑलरेडी हेमंतप्पा प्रत्येकाच्या घराघरात मनामनामध्ये मना, पोचलेला आणि आता तर महायुतीमध्ये आमच्याकडे बघा शिवसेना आणि शिवसेना भाजपा राष्ट्रवादी मनसे आर पी आय भाप कवाडेगड आणि आठवले साहेब प्रहार सगळे लोक आहेत एवढी ताकद मोठी वाढलेली आहे आणि आमची माहिती फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम नाही करत निवडणूक की चाललं आपलं काम करायला आपलं दुकान उघडलं आपली चालू असं नाही

आणि जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं असतं तिकीट मिळालं उमेदवारी मिळाली की सगळे जोमाने काम करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार आम्हाला आणायचं आहे त्यामुळे या देशाचा विकास करायचा असेल तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही हे सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळे ही, ही सीट जी आहे ही चांगल्या भरगतचं मताधिक्याने निवडून येईल सांगितलं त्यांना विनंती आम्ही केलेली आहे आणि मला वाटतं विभाजन होणार नाही आणि हेमंत गोडसे विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतो कारण आज जे महाविकास आघाडीचा पक्ष लढतो आहे महाविकास आघाडीच्या पक्षाने जे काम केलं आहे घरात बसले फेसबुक लाईव्ह केलं आहे ते सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे लोक जातील का घरी बसलेल्याच्या लोकांमागे जातील त्यामुळे मतदार सुज्ञ आहे त्याला डेव्हलपमेंट पाहिजे आम्ही विकासाच्या अजेंड्यालाच आम्ही प्राधान्य देतो आहे आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढव अरे ते जाऊ दे मॉडेल मॉडेल आहे अरे बाबा एक शिवसैनिक असल्यापासून माझ्या संपर्कात होते ते आता एकत्र होतो ना एकत्र होतो ना आम्ही सगळे आमच्या संपर्कात ते पहिल्यापासून होते आणि थोडासा मी त्यांना सांगितलं होत लो की <laughs> त्यांचा त्यांचा अनुभव आहे ना यांच्याविषयी मला जास्ती आहे ते उठवलंय आता तो दिलासा मिळेल ते निघेल क्लिअरन्स <laughs>

आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळतं आहे बा हा कार्यकर्त्याला आपल्याला समजवायला पाहिजे त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल तर अजितदादा त्याला समजवत आहेत शिवसेनेचा असेल तर मी करतो आहे भारतीय जनता पक्षाचा देवेंद्रजी करत आहेत त्यामुळे तुम्हाला मी सांगतो ही महायुती एकदम मजबूत आहे काही तिथे कोणाला शिरायला वाव नाही आहे त्यांच्यासारखं आमचं नाही आहे गळ्यात गळ्या आणि पायात पाय एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार उभे उम राहत तसं आमच्याकडे नाही आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो ही जी महावि महायुती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये एकदम रेकॉर्ड ब्रेक करना आणि मोदीजींना मजबूत साथ दे ओके अरे बाबा अरे बाबा खिचडी चोर कपन चोर पत्रावाला चोर हे ना काय सावित आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोलतील जाऊ दे आता ते काय काय बोलले <laughs> ते मी सोडा नव्हता मी बोलेन नंतर आता मला महत्वाच्या विषयावर बोलायचं अरे झालं ना त्यांना कमळ आणि धनुष्यबाणांनी मदत केली घड्याळाने मदत केली आमचं एक सहकारी आहेत ते त्यांचा पण पक्ष आहे चला ओके धन्यवाद